नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बऱ्याच जणांना भयंकर गुडघेदुखी, कंबरदुखी, जॉईंट पेनचा त्रास असतो, तर बऱ्याच जणांना अति कामाच्या व्यापामुळे देखील हा त्रास होतो आणि आपण हे नॉर्मल समजून याकडे लक्ष देत नाही आणि थोडे थोडे करून हा त्रास इतका वाढतो की काही कालांतराने आपल्याला या वेदना ज्या आहेत या असह्य होतात. याचा भयंकर त्रास होऊन चालायला, उठायला, बसायला देखील त्रास होतो. हाडांमधील कॅल्शियम कमी होते, हाडांचे घर्षण होते आणि आपण डॉक्टरांचा सल्ला घेतो आणि मग डॉक्टर म्हणतात की हाडांमध्ये गॅप झाला आहे, गुडघे बदलावे लागतील, कमरेत गॅप आहे, त्रास बराच वाढला आहे, अशी विविध कारणे आपल्या पुढे येतात आणि अशा वेळेस आपण घाबरून जातो. तर असे होऊ नये आणि झाले असेल तर यापासून देखील सुटका व्हावी असे जर तुम्हाला वाटत असेल तर यासाठीच हा उपाय मी आज आपल्यासाठी घेऊन आले आहे. तर ज्या व्यक्तींच्या समस्या वाढल्या असतील अशा व्यक्तींनी दररोज रात्री झोपण्यापूर्वी याप्रमाणे फक्त अर्धा चमचा भरून मेथी दाणे घ्या व रात्रभर हे पाण्यात भिजत ठेवा. सकाळी उपाशी पोटी हे मेथी दाणे आपल्या लाळेबरोबर मिक्स होतील याप्रमाणे चावून चावून खाऊन घ्यायचे आहेत आणि यानंतर लगेचच कुठलेही पदार्थ देखील खाऊ नका व पाणी देखील पिऊ नका. हे खाण्यापूर्वी तुम्ही एक ग्लास कोमट पाणी पिऊ शकतात. आणि असलेही त्रास होऊ नये, हे त्रास वाढू नये, नॉर्मल ज्या वेदना आहेत या सहजतेने बऱ्या व्हाव्या यासाठी याप्रमाणे गावठी लसूण पाकळ्या घ्या. या थोड्याशा याप्रमाणे साल न काढता अशाच ठेचून घ्या आणि एक लोखंडाचे पात्र घेऊन यामध्ये एक छोटी वाटी भरून राईचे म्हणजेच मोहरीचे तेल टाका. मोहरीचे तेल नसेल तर याऐवजी तुम्ही तिळाचे तेल घेऊ शकता आणि तिळाचे जरी तेल नसेल तर खोबरेल तेलाचा वापर केला तरी देखील चालेल. आणि जे ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या आहेत या लसूण पाकळ्या यामध्ये टाकून द्या आणि याप्रमाणे थोडेसे लसूण तडतडायला लागले की यामध्ये 5 लवंग देखील टाकायचे आहेत व मंद आचेवर हे छान याप्रमाणे गरम करून घ्या. हे तेल जे आहे ना, हे तेल इतके प्रभावी होते की यामुळे हाडांमधील गॅप देखील भरून निघतो. परंतु उपाय करताना मग मेथी दाण्याचा व हा दोन्हीही उपाय बरोबर करायचे आहेत आणि याबरोबरच आपल्या शरीरातील कॅल्शियम लेवल वाढावी यासाठी गूळ, शेंगदाणे, सुके खोबरे किंवा काळी खजूर यांचे देखील दररोज नेहमीच्या आहारामध्ये जास्तीत जास्त सेवन करावे.
किंवा तुम्ही सकाळी उठल्या उठल्या देखील एक छोटासा सुक्या खोबऱ्याचा तुकडा खाऊन घेतला किंवा थोडेसे आपले शेंगदाणे व गूळ खाल्ले, नाहीतर पांढरी तीळ खाऊन घेतली तर यामुळे देखील कॅल्शियम, हिमोग्लोबिन, प्रोटीन यांची शरीरात वाढ होते आणि हाडे मजबूत होतात व हा जो त्रास होतो ना, हा त्रास आपल्याला सहसा होत नाही. तर हे बघा, आपले तेल पूर्णपणे छान तयार झाले आहे. लसूणचा रंग पूर्णपणे बदलला आहे, म्हणजे त्या तेलामध्ये छान अर्क उतरला आहे. मग तयार झालेले मिश्रण पूर्णपणे थंड होऊ द्या. थंड झाले की हे तेल गाळून घ्यायचे आहे आणि रात्री झोपण्यापूर्वी या तेलाने याप्रमाणे मसाज करायचे आहे. मसाज करताना खालून वर मसाज करा. तसेच गुडघे असतील तर याप्रमाणे गोलाकार मसाज करायचे आहे. कमरेवर याप्रमाणे मसाज करायचे आहे, म्हणजे यामुळे नसा मोकळ्या होतात आणि आपले जे दुखणे आहे हे दुखणे सहजतेने बरे होण्यास मदत होते. खूप इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला एका वेळेसच्या वापरानेच मिळतो. हे तेल तुम्ही एका डबीत भरून ठेवा, म्हणजे वेळोवेळी आपल्याला याचा वापर करता येतो. आणि ही मसाज केल्यानंतर यावर एखादा कॉटनचा रुमाल जो आहे तो पॅक करून घ्या, म्हणजे त्यामुळे ऊब मिळेल व लवकरात लवकर आपले जे हाडांचे दुखणे आहे हे भरून निघण्यास मदत होते. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.